साहेब नमस्कार. साहेब, मी यूट्यूब चॅनलमधून बोलत आहो. हां, बोला, नमस्कार. साहेब, माझा प्रश्न असा होता की शेतकऱ्यांचं कर्जमाफी कधी होणार आहे? हो, त्याच्याबद्दलच आम्ही आता सध्या काम करत आहोत. तर शेतकऱ्याला आता या 2 महिन्यातनी कर्जमाफीची घोषणा आपण करणार आहोत. तर ते आकडेवारी पाहतच आहोत आम्ही सर्वजण. ते आकडेवारी झाल्याच्या नंतर आम्ही तुम्हाला सांगूनच देतो. मीडियाच्या माध्यमातून आपण कर्जमाफी करणार आहोत. तर शेतकऱ्यांसाठी हे 2 महिन्याच्या नंतर एक कर्ज खुशखबरी होणार आहे. कर्जमाफी आपण सातबारा कोरा करणार आहोत. काही थोड्याफार अटी राहणार आहे त्याच्यातनी, तर त्याच्याबद्दल आपण पुढच्या या सत्रातनी बोलूच. तर हो सर, हो सर, नमस्कार. पण तुम्ही असं सांगितलेलं आहे की अधिवेशनामध्येच आपण कर्जमाफी देऊ, तर त्याच्यात आणि शेतकरी सर्व चिंतेत नाही आहेत आणि विचार करतायत की बा कर्जमाफी करणार आहे किंवा नाही करणार आहे. नाही नाही नाही, त्याचं काही नाही आहे. पण ते कसं आहे, काही आकडेवारी पाहावं लागते आणि कर्जमाफी म्हटल्यावर महाराष्ट्राचं सर्वात मोठं कर्ज, सर्वात मोठा एक फंड लागतो. तर त्यासाठी आम्ही आता विचारच करत आहोत. तर सर्व तुटक तुटक कर्जमाफी दिल्यापेक्षा सर्व सातबारा कोरा करण्याचा विचार आमचा चालू आहे. तर हो सर, तुम्ही जर कर्जमाफी जर केली तर सर्व शेतकरी खुश होतील. आणि एक सर, एक अजून प्रश्न होता की मग सोयाबीन आणि कापूस याच्यावर सर भाववाढीच्याबद्दल काय बोला? हो, सोयाबीन आणि कापूस जे आहे ते सध्या आता सोयाबीनचे भाव तर आपण याच्यातनी आपल्या नाफेडमध्ये तर सोयाबीनचे भाव चांगलेच आहेत, तर त्याच्याबद्दल पण आपण डिस्कस करणार आहोत. आणि कापसाचं झालं, कापूस पण आता सध्या त्याच्याच विचारात नाही आहो आम्ही, त्याचे पण चालूच आहे विचार. तर शेतकऱ्यांना 2025मध्ये आपण खुशच करणार आहोत. तर त्याबद्दलचे काही संकोच नाही. शेतकऱ्यांच्या मागं आपण खंबीरपणे पाठीमागं आहोत. हो सर, धन्यवाद सर. तुम्ही जर असे निर्णय घेतले तर शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर फारच खुशी येईल. आम्ही सर, तुम्ही आमच्या चॅनलवर थोडा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर. आमचं चॅनल तुमचं ऋणी राहील. आमचं बोल झाटू या चॅनलवरचं तुमचं स्वागत होतं. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण या मंत्र्याशी बोललेलो आहोत. तर ते शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा.